एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासनसेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आंदोलन करीत आहे एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी जी पी एसह जुनी पेन्शन लागू करा या मागणीसाठी आज पुन्हा अमरावती जिल्ह्यातील सरकारी कर्मचारी आक्रमक झाले आहेत अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने जुनी पेन्शनधारक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हल्लाबोल आंदोलन करत सरकारच्या नकारात्मक धोरणाचा निषेध केला हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढल्यानंतर सरकारने आश्वासन दिले तर नंतर सतरा लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप केला यावेळी सुद्धा आश्वासन दिले मात्र तरी देखील दखल न घेतल्याने आज पुन्हा एकदा अमरावती जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे जे सरकार आम्हाला जुनी पेन्शन लागू करणार त्यालाच आमच्या परिवारातील मतदान देण्यात येईल असा अभियान आमच्या संघटनेच्या वतीने येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर राबविण्यात येईल तर यावेळी आमदार जमो अभ्यंकर यांनी सुद्धा जुनी पेन्शन संघटनेच्या आंदोलनाला भेट देत पाठिंबा दिला नमस्कार मी गौरव काळे जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जिल्हा अमरावती आज संघटनेद्वारा हल्लाबोल आंदोलन अमरावती येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात येत आहे आमची एकमेव मागणी आहे एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जी पी एफसह जुनी पेन्शन लागू करा ही मागणी गेल्या दहा वर्षापासून आम्ही सतत संघटनेच्या वतीने विविध आंदोलनाने करत आहोत मात्र सरकार वारंवार वेळी आम्हाला फक्त हो म्हणते मात्र देत नाही नेहमी नवीन नवीन नवी योजना तयार करते पहिले डी सी पी एस होती नंतर एन पी एस आणली आणि आता ते सुधारित पेन्शन योजना ज्याला गॅरंटेड पेन्शन स्कीम असं ते म्हणतात ते आणतात आहे या सर्व योजना आम्हाला अमान्य आहे आम्हाला जी जुनी पेन्शन आहे जी एकोणीसशे ब्याऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीची आहे तीच आम्हाला हवी आहे या महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी एक समान असली पाहिजे ही जर शासनाची भूमिका आहे तर त्या सर्व कर्मचाऱ्यांना एक समानच पेन्शन असली पाहिजे ही संघटनेची भूमिका आहे आज त्यासाठीच हल्लाबोल आंदोलन आपल्या जिल्हाधिकारी कार्यावर ठेवलं आहे आणि जर शासनाने याची दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन या समोर केल्या जाईल आणि त्यानंतर विधानसभेत संघटनेद्वारा इतर सर्व संघटनांना सोबत घेऊन वोट फॉर ओ पी एस हे अभियान ताकीनं राबवले जाईल जो पेन्शन आमच्यासाठी देईल त्यालाच आमच्या परिवाराचं मतदान होईल असं अभियान आमच्या संघटनेच्या वतीने आणि सर्व कर्मचारी संघटनेच्या वतीने आम्ही राबवणार आहोत तरी शे शासनाला हो जी, ही शेवटची संधी आम्ही देत आहोत की या दीड महिन्यात त्यांनी आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जी पी एफसह जुनी पेन्शन लागू करावी ही विनंती संघटनेद्वारा करीत गौरव काळे जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जिल्हा बरोबर एक नाही जुनी पेन्शन योजना जशी आहे तशी ती राज्य शासनाने मान्य करायला पाहिजे कोणत्याही प्रकारची नवीन सुधारित योजना वगैरे आम्हाला मान्य नाही आहे ज्याच्यामध्ये शिक्षकांचं अहित किंवा आणखी अन्य कर्मचाऱ्यांचं अहित होईल त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचं जे आयुष्य आहे ते सुखी समाधानी जायला पाहिजे आरोग्यविषयक त्यांच्या निर्माण होणाऱ्या समस्याकरता त्यांना कोणावरही अवलंबून राहण्याचा प्रसंग निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून ही ज जुनी योजना जशी आहे तशीच लागू झाली पाहिजे अशा प्रकारचा आमचा आग्रह आहे तेच मी या ठिकाणी सगळ्या आता या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या वेळेला मी सांगितलेलं आहे जुनी पेन्शन जर जुनी पेन्शन जर यांनी मंजूर नाही केली तर निश्चितपणे या ठिकाणचे महाराष्ट्रामधले जवळजवळ पंधरा लाख कर्मचारी हे पूर्णपणे या राज्य शासनाच्या विरोधामध्ये सध्या जे राज्यकर्ते आहेत त्यांच्या विरोधामध्ये मतदान करतील अशा प्रकारची स्थिती आज त्यांनी निर्माण केलेली आहे म्हणून त्यांनी ताबडतोब निर्णय घ्यावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जुनी पेन्शन योजनेला हो जराही कोणताही इफ हँड बट न लावता कोणत्याही प्रकारची अट न घालता जशीचे तशी ती योजना त्यांनी लागू करायला पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आमचा राहणार पेन्शन जुनी क्या मांगे काय एएस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर